जनसंवाद चॅनल महाराष्ट्र राज्य आपले सहर्ष स्वागत करत आहोत. बघूयात आजच्या ब्रेकिंग. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वाधिक वेळा सलग आठ वेळा एक लाखापेक्षा जास्त मताधिक्याने विधानसभेत निवडून येणारा ज्येष्ठ अभ्यासू व्यक्तिमत्व संगमनेरकरांचं भूषण माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात हे आहेत. माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात हे येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत संगमनेर येथून महाराष्ट्रात सर्वाधिक मताधिक्याने निवडून येणारं व्यक्तिमत्व असेल. त्यामुळे आमदार बाळासाहेब थोरात यांना मुख्यमंत्रीपदी काम करण्याची सुवर्णसंधी देशाचे नेते, राजकारणातील राजहंस चाणक्य शरदचंद्रजी पवार यांच्या मार्गदर्शनाने मिळावी अशी मागणी संगमनेर मतदारसंघातील नागरिक, समस्त शेतकरी बांधव, माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्यावर प्रेम करणारे महाराष्ट्रातील चाहत्यांच्या वतीनं करण्यात येत आहे. माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांना मुख्यमंत्री पदाची संधी द्यावी अशा मागणीच्या आशयाचं निवेदन माजी सेवानिवृत्त भारतीय सैनिक व चिंचोली गुरवगावचे भूमिपुत्र मेजर महेंद्र सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते सुनील भाऊ किरडे, पत्रकार रामनाथ बोराडे, युवा पत्रकार दत्तात्रय घोलप यांनी देशाचे नेते शरदचंद्रजी पवार यांना निवेदन देऊन ही मागणी केली आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीनंतर राज्याच्या राजकारणात संगमनेरचा भूमिपुत्र म्हणजेच माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात हेच मुख्यमंत्री असतील असा विश्वास मेजर महेंद्र सोनवणे यांनी व्यक्त केला आहे.